सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सध्या मोसंबीचं आंब्या बहराचं पाणी देण्याची लगबग सुरू आहे आणि अनेक शेतकरी बांधव आपल्याला फोनद्वारे मोसंबीला कोणता डोस करायचा आहे, कोणता बेसल डोस करायचा आहे हे विचारत आहे. मित्रांनो, सगळ्यांना मोबाईलवर उत्तर देणं शक्य नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवत असताना आपण जे खत सांगणार आहोत हे साधारणतः प्रति झाड दीड किलो याप्रमाणे आहे मित्रांनो. आणि प्रामुख्यानं हा डोस ज्यांना आंब्या बहराचं चांगलं उत्पादन काढायचं आहे, म्हणजेच ज्या जे झाडं सहा सात वर्षाचे आहे किंवा पाच वर्षाचे पुढील असतील अशा शेतकरी बांधवांनी हा डोस आपल्या मोसंबीच्या बागेला द्यावा. मित्रांनो, यामध्ये आपण जर बघितलं तर दहा सव्वीस सव्वीस साधारणतः आपण सहाशे ग्रॅम प्रति झाड याप्रमाणे घ्यावं. मित्रांनो, यामध्ये मिक्स मायक्रोन्यूटन हे आपण चांगल्या कंपनीचं ज्यामध्ये सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स येतात असे अन्नद्रव्य आपण शंभर ग्रॅम घ्यावे. यानंतर ह्युमिक ॲसिड जे पांढऱ्या मुळाची वाढ करतं ते आपण दाणेदार फॉर्ममध्ये शंभर ग्रॅम प्रति झाड याप्रमाणे घ्यावं. मित्रांनो, आपल्याला निमोळी पेंड ही कमीत कमी अडीचशे ग्रॅम याप्रमाणे प्रति झाडाला वापरणं आहे. मित्रांनो, यासोबतच आपल्याला सिलिकॉन हे अडीचशे ग्रॅम आपल्याला प्रति झाड याप्रमाणे वापरणं आहे. मित्रांनो, सिलिकॉन आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे, पुढे जर आपल्याला पाण्याचा ताण पडला तर नक्कीच सिलिकॉनमुळे आपल्या पिकाला पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता किंवा ताकद या ठिकाणी निर्माण होते. आणि यानंतर मित्रांनो, आपल्याला प्रति झाड दोनशे पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार घ्या किंवा पावडर घ्या, दोन्हीपैकी आपल्याकडे जे अवेलेबल असेल आपण ते घेऊ शकतो. मित्रांनो, आता यामध्ये आपण कॉस्टिंग जर बघितली तर आपल्याला सहाशे ग्रॅम दहा दहा सव्वीस सव्वीससाठी चोवीस रुपये इथं खर्च येणार आहे, कारण दहा सव्वीस सव्वीसची बॅग जवळपास दोन हजार रुपयापर्यंत आता पोहोचलेली आहे. मित्रांनो, यानंतर मायक्रोन्यूटन शंभर ग्रॅम हे जवळपास नऊ रुपये प्रति झाड याप्रमाणे मायक्रोन्यूटनचा आपल्याला खर्च येणार आहे, कारण जवळपास आठशे नऊशे रुपये प्रति दहा किलो याप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्य सध्या बाजारात उपलब्ध आहे. यानंतर ह्युमिक ॲसिड हे आपल्याला सहा रुपयेच्या आसपास आपल्याला पर झाड याप्रमाणे, निमुळी पेंड साडेतीन रुपये, सिलिकॉन चार ते पाच रुपये आणि दाणेदार तीन ते चार रुपये असा प्रति झाड. जवळपास मित्रांनो, हा जर आपण खर्च बघितला तर एकावन्न रुपये बावन्न रुपये या प्रमाणे आपल्याला प्रति झाड खर्च येणार आहे बेसल डोससाठी. मित्रांनो, आता याच्या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये असे काही प्रोडक्ट असतील जे मला माहीत नाही परंतु त्याचा रिझल्ट तुम्ही पाहिला असेल तर ते सुद्धा प्रोडक्ट आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आणि मित्रांनो, आपण ते प्रोडक्ट कोणते वापरलेले आहे हे सुद्धा आपण नक्की कमेंट करून सांगा, कारण कमेंटच्या माध्यमातून मला सुद्धा त्या प्रोडक्टबद्दल माहिती कळेल. मित्रांनो, साधारणतः मोसंबीला पाणी देत असताना पहिलं पाणी देण्याच्या वेळेसच आपल्याला हा बेसल डोस मोसंबीला भरणं गरजेचं आहे. मित्रांनो, डोस भरत असताना ज्या ठिकाणी आपलं सतत पुढचे तीन चार महिने पाणी पडणार आहे अशाच ठिकाणी अशाच जागेवर आपल्याला हे खत द्यायचं आहे, जेणेकरून ते हळूहळू रिलीज होऊन आपल्या मोसंबीच्या बागेला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण पुढं उन्हाळ्यामध्ये पाणी देणार नाही अशा ठिकाणी चुकूनही खत टाकू नका, कारण ज्या ठिकाणी ओलावा नसणार आहे त्या ठिकाणी हे खत आपल्या मोसंबीच्या बागेला अजिबात भेटणार नाही. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवत आहे. दुकानामुळे थोडंसं वेळ कमी आहे, प्रत्येकाचे फोनवर रिप्लाय करणं किंवा उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळे मी प्रयत्न करतो की जास्तीत जास्त यूट्यूबवरच व्हिडिओ टाकून आपल्या सगळ्यांना मोसंबीबद्दल काय माहिती देता येईल ते देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझी विनंती आहे की या व्हिडिओला कमीत कमी आपण शंभर लाईक देऊन इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.